Sambhajiraje ज्या वेळेला आंतरवालीमध्ये आले त्यावेळेला त्यांनी जरांगे पाटलांना सांगितलेलं आहे की तुम्ही आमच्यासोबत या किंवा येऊ नका, पण निवडणूक लढवा.
कोणी सांगितलं?
संभाजीराजेंनी जरांगे पाटलांना सांगितले.
हे बघा, मुळात संभाजीराजे आणि जरांगे यांचं पुतना मावशीचं प्रेम आहे. याच्याशिवाय मला दुसरं काही वाटत नाही. कारण जरांगेला करायची स्वतःची गादी तयार आणि मिस्टर संभाजी भोसले हे त्यांच्या अस्तित्वासाठी धडपडत आहेत. त्यांचा लोटा कुणीकडं कधी लवंडेल आणि कधी पूर्ण रिता होईल हे सांगता येत नाही. त्यामुळं मिस्टर संभाजी भोसले हे जरांगेचं नेतृत्व स्वीकारू शकत नाहीत आणि मिस्टर जरांगे हे संभाजी भोसलेंचं नेतृत्व स्वीकारू शकत नाहीत. हे दोन ध्रुव आहेत. भोसले आणि जरांगे हे दोन ध्रुव आहेत. भोसलेही कधीही कुठेही एक दोन सुद्धा विधानसभा लढू शकत नाहीत आणि जरांगेही कधीही कुठेही केव्हाही 1 2 5 विधानसभा लढू शकत नाहीत. हे वास्तव आहे. कारण शेवटी कुवत लागते हो, शेवटी विचार लागतो. पक्ष कधी निर्माण होतो, चळवळ कधी निर्माण होते, नेतृत्व कधी निर्माण होतात, ज्यावेळी त्यामध्ये बेसिक तत्व असतं, त्यामध्ये न्यायाचं तत्व असतं, त्यामध्ये मानवतेचं तत्व असतं, त्यामध्ये सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचा विचार असतो, ज्यामध्ये राष्ट्राची भावना असते, ज्यावेळी राष्ट्र निर्माण करण्याची भावना असते, देश भावना प्रबळ प्रबळ असते, एखादी चळवळ एखाद्या हेतून प्रेरित असते आणि त्या हेतूचा बेस हा एथिकल असतो, त्यावेळी चळवळ निर्माण होते, त्यावेळी आमदार खासदार निर्माण होतात. यांच्या जातीयवादी भूमिकेतून हे यांचे आमदार कोण घेईल बरं तिकीट यांची, आणि घेतलं तिकीट कोण मतदान करेल बरं यांना, प्रचार कसा करतील, कुणाच्या वाड्या वस्त्यावर जाऊन प्रचार करतील. त्यामुळे हे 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 सगळं निवडणुकीच्या अगोदरचं नुसतं कायदुळ आहे. याच्यामध्ये मला वाटत नाही कुठलाही बेस आहे किंवा कुठलं लॉजिक आहे.
संभाजीराजेचा प्रस्ताव स्वीकारणार नाही जरांगे.
100%. कारण जरांगेंना संभाजीराजेंचं नेतृत्व मान्य नाही. बघा, काल परवा संभाजी भोसले भेटीला आले, पण त्याच्या हस्ते पाणी जरांगेंनी घेतलं नाही. आणि संभाजीराजेंना हे माहीत होतं की मी पाणी पिण्याचा आग्रह केला तर हा पाणी पिणार नाही आणि त्यामध्ये संभाजीराजेंचा अपमान होऊ शकतो, म्हणून जरांगेंना संभाजी भोसलेंना श्रेय द्यायचं नाही आणि संभाजी भोसलेंना जरांगेला मोठं करायचं नाही. हे ढळढळीत सत्य आहे राव. कुणी कितीही नौटंक्या करू देत, काही करू देत, मिस्टर संभाजी भोसले आणि मिस्टर manoj jarange हे दोघं कधीही एकत्रित येणार नाहीत. त्यामुळं परिवर्तन काय, परिवर्तन महाशक्ती. तुमचं तुमचं पहिलं परिवर्तन करा म्हणाव. कशाला महाराष्ट्राचं परिवर्तन करायचं चाललंय?
भोसले, अहो तुमचं परिवर्तन करा तुम्ही. त्या कोल्हापुरातला एखादा मतदारसंघ शोधा, पब्लिकची कामं करा, सामान्य माणसाच्या अडीअडचणीला जावा. तुमचा राजेपणाचा दर्प आम्ही त्याच दिवशी तुमचे कपडे उतरलेले आहेत, कारण तुम्ही सर्वसामान्य माणसाचे जनतेचे नेते नाहीत. राजर्षी शाहू राजाच्या विचाराचे पाईक वारस तर अजिबात नाहीत. त्यामुळे तुम्ही असल्या नसत्या भानगडीत पडू नका. तुम्हाला भाजपने एकदा खासदार केलं म्हणून तुम्हाला आत्ता कोणतरी खासदार करल या भ्रमात पडू नका. त्यामुळं सामान्य जनतेचं एखादं काम करायला शिका, सामान्य माणसात मिसळायला शिका. काय बोलणार हो, लोकशाही आता राजेशाही गेली. मिस्टर संभाजी भोसले, कुठल्या कल्पना, कुठल्या विश्वात रमताय तुम्ही? शेख चिल्ली के हसीन सपने हे ह्याच्या पलीकडे ह्या काय महापरिवर्तन परिवर्तन महाशय, काय परिवर्तनाचा अर्थ? कुणाचं परिवर्तन करायला चाललाय तुम्ही? त्यामुळं मला नाही वाटत की यामध्ये फार काही तथ्य आहे.
म्हणजे मनोज जरांगे पाटील संभाजी राजाचे नेतृत्व स्वीकारणार नाही असं म्हणायचं आहे.
हायली इम्पॉसिबल, शक्यच नाही. जरांगे हे एका टोकावरचे आहेत ना, मिस्टर संभाजी भोसले एका टोकावरचे आहेत ना, यांच्यात भौगोलिक समतोल आहे ना, यांच्यात सामाजिक समतोल आहे ना, यांच्यात राजकीय समतोल आहे ना, यांच्यात ध्येय एक आहे ना, हे एका वर्गातून येतात ना, हे एका प्रवर्गाची भाषा. हे स्वतः अहंगंडानं आणि माझं काय आणि माझं काय होईल हे शोधात निघालेले आहेत. त्यामुळं हे मला नाही वाटत हे एकत्रित येते. आणि लिहून ठेवा पत्रकार बांधवांनो, तमाम महाराष्ट्राला तुमच्या माध्यमातून मला सांगायचं आहे, हे असं होणे नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.